मंडळी राम राम, काय चाललं तुमनं बरं शे ना? सकाळी ना साडेनऊ वाजेल छतस आणि श्यामभाऊ येलो होता. हाय आपलं वट्टाना काम चालू शे, वट्टा बोलता उलसा पडी जाय. मग आय वट्टा वाडाय घेत म्हणतं, मग श्यामभाऊले सांग, श्यामभाऊ लटकणार ना. मग चालू चालू पाया खांदी टाका आणि लगेच पाया भराले सुरुवात. मना बी दुकानकडे जावाना टाईम होता, मग मी दुकानकडे निघनू. हाय आपली गाडी आती लायल शे, पाऊस नाही राहिनूत वाट पाय आती, पाऊस काही नाही तर यो बो. मग मी निघनू ना पाणी मला आले हे झिगी मिगी पाणी पडस निसता. वनू तर यशोनगर मा आज वट सावित्री पोर्णिमा होती ना, मग सऱ्या बाया वडले पूजा करतात आणि एकदम भारी वाटत पावाले. बाया बी एकदम आनंदित होत्यात ना. आणि सरासनी एकशे बडकर एक मेकअप करेल होता. आमना यशोनगर मा सरा कार्यक्रम साजरा करतात बरं का, प्रत्येक सण साजरा करतात आमना यशोनगर मा. आणि त्यासले पैसे ना आमले बी खूप आनंद वस, एकदम भारी ना. पहा बरं
अरे नाही ग, रेडी येतो. दाखवून दिली ना.
कार्यक्रम पाय गेला मग मी निघलो ना दुकानकडे. सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटे ना. मग सकाळी सकाळी गर्दी बी बोलती रास हो, लोक जरा कामधंदा निघेल राहतस मस्त पैकी. मग मी काय दुकान निघाली माही लागू. हो आपला फुले महाराज ना पुतळा आणि डायरेक्ट दुकान पण सकाळी सकाळी मस्त शांतता एकदम. पका भाऊ आता बसेल होता, राजू काका येल होता, चालू होतं त्यासने काहीतरी. हो पका भाऊ, पका भाऊ. मग काय थोडा टाइम आपला जीज भाऊन त्या येल होता ताटे रवी भाऊन त्या. मग काय मी लगे आरोही टोकी ना, ऐ चहा ठेव म्हणत आपला रवी दादा त्या येल छत. मंडळी या आमना मावस भाऊ शेतस रवींद्र बिरारी गंधाना माजी सरपंच होतात त्या, आणि आमना खूप चांगला संबंध आहे. ते आपला व्हिडिओ कायम पाहत असत, त्याचे व्हिडिओ फार आवडस, म्हणून म्हटलं चला त्यासना बी एक मस्त चुटकी घेऊ.
मग काय दुपार होई गेन, दुपारले घर जेवण लेवून तर मग आमनी गाय आजारी पडी जायला होती म्हणून डॉक्टर साहेब त्या येल होतात. गाय पुरी अशक्त होई जायला होती. मग डॉक्टर साहेब त्यासनी मस्त चार पाच सलाया डायरेक्ट दी टाक्यात ना, गाय उठे ना. त्या सलाया दिल्यावर गाय डायरेक्ट उठी बसनी ना. मग मग वडील त्या म्हणे, भाऊ म्हणे त्यासले चारा घे गडा भाऊ म्हणे. मग मी काय बापू जवायले घेत आणि डायरेक्ट खोंडे कापायला निघूत ना आम्ही. आपुले कमीत कमी एक टारली बर खोंडे लागत बर का. म्हणजे पुरा आपल्याकडे बारा जनावर आहेत, तेव्हा चार गाई दोन बैल. एकदम खतरनाक कार्यक्रम होता ना मग. मग का आम्ही खपा खप खपा खप चालू होतं ना आमनं कापणं. मंडळी असे काम शे आमनवालं बेकार काम करणं पडत आमल्या आटे. या एकदम पुरी ताकद लायचं ना, काही विषय नव्हता ना. मग बापू जवळ म्हणतो उका पटापट हात उचला. मग बरंच कोंड्या कापाय घेत. बापू जवळ म्हणतो आते तुम्ही एक काम करा, आपाय सर खोंडे बरी होत म्हणतो. मग जवाय म्हणे चालेल ना मामा म्हणे बरीच टाकूत म्हणे. मग आम्ही सुरुवात काही बरं आली. मग जवाय राहता खपा का बसली मग कचा कच कवळ्यापर्यंत चालू होता ना जवायना कार्यक्रम. मग मग काय माले बी पावाय ना नाही म्हणतं, जवायले बी उचलू लागणं पडे भाऊ म्हणतं, एकटा माणूस किती उचलाय भाऊ म्हणतं. मग आम्ही दोन्ही जण कचा कच जवाय त्या साईड कडनं आणि मी या साईड कडनं लाईन टारली पॅक करणे लाईन. बेकार काम जे मंडळी, असे काम करणं पडत मंडळी. हं? काय करता येईल शेतकरी माणूस आहे ना, पर्याय नाही ते. बरोबर आहे. मग काय टारली बिरली बरी किती. जवायला म्हणतो तुम्ही ट्रॅक्टर घ्या, मी चालच मोटरसायकलवर. मग जवाई डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन घर ना लाईना मग खाली करणी. मग जवायला म्हणतो जरा सोय ना पसारी सर म्हणतो.
चारा येताच गावडा बी कोकावा लागत ना मग. या बा मंडळी, आपल्या गाई शेतीस, या चार गाई शेतीस. बैल तथा वरता बांधेल शेत, त्यासना वासरं बी शेतस. अशा कमी कमी टोटल जनावर बारा शेतस. मग काय म्हटलं, त्यातले चारा बिरा टाकी द्या, शेण बिन वळी देत घरकडे वणूत का घर मामा ते येत होतात. मामा मामी नेमका त्या जाई राहतात बा. मामा जरा लाजी घे आमनावाला, नका नका म्हणे, फोटो नका काढू म्हणे. मग काय मी बी थोडा टाइम बाजारात निघू ना करा म्हणे, भाऊ जरा भाजीपाला घे म्हणे दोन तीन पोऱ्या बी म्हणे जरा पावभाजी घ्या म्हणे. मग मी आपला सटाणा ना बाजारमा फिरा लागू ना गुजरेमा सात फुटी रोडले. या सरा आपला बाजारवाला भाऊ बंद. मग मी काही आलापासून सुरुवात, मग या दादा त्यासनाकडनं आलं की गिद आणि मग त्या मावशीन त्यासले म्हटलं पुलावर द्या ते जरासं. मावशीन त्यासनी चांगलं पुलावर पैसे दिलं ना माले. मग इकडे कुठून नानाकडे आंबा की घेतात ना, आंबाना सीझन बी होता तथा नेमका. ब्लॉग जरा लेटेस्ट टाकाय ना. बाजार तर घेवाय काय, मग अंधार बी पडा लाग घेत, लाईट बी चालू घेतात गाडीच ना. मग मी म्हटलं गाडी गाडी घेऊन पुढे जाऊत म्हटलं. मग आई जातानाच पाय गेलं म्हटलं ते बऱ्याचशी मंडळी या टाइमला फार गर्दी रास मंडळी बाजारनी. मग मी वनू आपली गाडी गडी. हे आपलं हॉस्पिटल अपेक्स. मग काय तटू उतरनू आपला रुना डेअरीकडे वनू. हे आपला जीस भाऊ बरं का मंडळी, रुना डेअरीवाला.
राम राम हो.
हाऊ गडी म्हणा सका जीस भाऊ राहता तो बी पैसा मोजीसन मग खसा खस त्या ना एक पुटुक पुटुक काढी घेता. मग काय तटून निघनू आणि हिरा मेडिकल मग वनू. मग पोरस नाही कनी माले चॉकलेट आणायला आलो होतात. मग आता रोहित दादाकडे चांगला म्हटलं चॉकलेट चांगल्या क्वालिटीनं भेटतस. आपला दत्ता बी तटे मस्त उभा होता ना भाऊ. मग दत्ताल म्हटलं चांगला चॉकलेट दे गडा या. दत्तू चॉकलेट. मग काय दत्तूले बाय करी तिथं पोऱ्या म्हणे पापा येताना पावभाजी घेऊन या म्हणे. म्हणतात बर. मग आई आपली जनता शाळा पाय गोविंदनी पावभाजी एक नंबर पावभाजी भेटत बघ गाडी एकदम भारी ना क्वालिटी ती बी. मग बघाल म्हणतो भाऊ दे रे भाऊ पावभाजी मस्त म्हटलं एकदम. गोविंद दादा बी राहता ना बरी सण मग क्वालिटीनी पावभाजी म्हणजे पावभाजी भेटत बघ का मंडळी आटी. हा एक नंबर क्वालिटी ना. गोविंद दादा बी हाशी घेत ना द्या म्हटलं मला पटकशी द्या गडा हो. थांबा दादा म्हणे दोन मिनिटं म्हणे. बरं थांबा सुका म्हणत. गोविंद दादा जर पावले भाजी लाय का पाल तर बारी वाटे ओ नुसतं तोंडले पाणी ये का म्हणे. नाही पाहते बरं गरम गरम भाजी नाही पाव गरम करीस आणि येतो बघा एक साईडले माली मीठ मसाला टाकीन ते एकदम कांदा बिंदा टाकी पाव एक नंबर लागस आई आत्मा गारते म्हणे डायरेक्ट. मग काय आपलं बरं सुरुवात काय ना. मग का म्हणतं माले बी गाय राही बो याळभर थकी जायलाच म्हणतो मी बी एक काम थोडी राज याळभर दुनियाभर ना काम दुकान जाय का मळान मळा जाय का खळा आहे की संध्याकाळ आहे की वेगळं आहे. मग मी काय तटून निघनू आठे पाव घे घेत म्हणतं आठे ताजा पाव भेटतस. त्या बी वच काय घेतात या भाऊन त्या का बरं कॅमेरा घेऊन बस ती असले सांग भाऊ म्हणतं आपलं ब्लॉगिंग चॅनलचे मग त्यासनी बी फ्रेश पाव काढी आणत ना भाऊ डायरेक्ट. मंडळी तुमले आज ना ब्लॉग कसं काय वाटणार, जर आवडना होई तर नवीन वर्षात तर चॅनलला सबस्क्राईब करी घ्या. मग मी काय यशवंत नगर माई लागू आपलं हनुमान मंदिर प अरे आपलं बाळासाहेब ना दुकान.
मग येशूले म्हणतो, येशू येशू, अं, ये मुरमुरे दे रे भाऊ साधे. एकच दे. मंडळी, आज ना ब्लॉग आपण इथेच संपडू. आज ना चांगला वाटणार इथं लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.